बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, वेळ कमी आहे, अमित भाई यांचं हेलिकॉप्टर उतरलेलं आहे, त्यामुळे मी सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही. माझ्यासमोर बसलेल्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. परवाच माननीय पंतप्रधान धुळ्याला येऊन गेले. पहिली सभा त्यांची आपल्या उत्तर महाराष्ट्रात झाली, दुसरी सभा दुपारी दोन वाजता नाशिकमध्ये झाली आणि आज माननीय अमित भाई मुंबईनंतर फैजपूरमध्ये आपल्याला संबोधित करणारा या ठिकाणी येत आहेत. जळगाव जिल्हा हा भाजप सेना तसा युतीचा पहिल्यापासून बालेकिल्ला आहे. या ठिकाणी अकरापैकी दहा आमदार हे आपले आहेत, पण दुर्दैवाने मला सांगावं असं वाटतंय की या अकरापैकी फक्त एकच आमदार आपला नाही आहे आणि तो यावल रावेरचा नाही आहे. बरोबर आहे. गेल्या वेळी थोड्या मतांनी हरिभाऊचा पराभव या ठिकाणी झाला, थोड्या मतांनी हरिभाऊ त्या ठिकाणी पडलेत आणि अकराचे अकरा शंभर टक्के होणारा निकाल हा आपला कमी झाला. पण ती खंत, ते शल्य आमच्या मनामध्ये आहे आणि म्हणून आता यावेळेला काय करायचंय, काय करणार आहात? यावेळेला अकराच्या अकरा जागा आपल्याला जळगाव जिल्ह्यात जिंकायच्या आहेत, पण त्यात सगळ्याची महत्त्वाची जागा आहे. बाकीचं सगळे आम्ही इथे आमदार आहोत, कोणी दोनदा आहे, कोणी तीनदा आहे, कोणी चारदा आहे, मी सहाव्या सातव्यांदा आहे. पण अमोल जावळे आता आपला नवखा उमेदवार या ठिकाणी आहे. अमोलला आपल्याला सगळ्यात जास्त मताधिक्याने या ठिकाणून निवडून द्यायचं आहे. तुम्ही निवडून देणार आहात की नाही? सर्वात जास्त मतांनी निवडून देणार आहात की नाही? आणि म्हणून मला वाटतं की या वेळेला मागचं आमच्या मनामध्ये जी खंत आहे, शल्य आहे, ते आम्हाला पुसून टाकायचं आहे आणि अमोलला आम्हाला निवडून द्यायचं आहे. एक नवखा उमेदवार. आम्ही सगळे जुने आहोत, चंदू अण्णा जुने आहेत, चंदूभाऊ जुने आहेत, सावकारे जुने आहेत, मी जुना आहे, आम्ही सगळे जुने उमेदवार आहोत. पण नवीन उमेदवार, नव्या जमाचा उमेदवार अमोल जावळे याला आपल्याला आता पुन्हा निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी हा बालेकिल्ला कसा आहे, महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल लोकसभेला थोडा आपली पिछाट झाली, पण मी आधीच सांगितलं होतं की जळगावच्या दोन्ही जागा आम्ही तीन लाखाच्या वर मतांनी या ठिकाणी निवडून देऊ. दोन्ही जागा.
परिस्थिती थोडी बदलली होती, वेगळं नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये चाललं होतं, आरक्षणाच्या बाबतीत, संविधानाच्या बाबतीमध्ये अफवा पसरवल्या गेल्या होत्या, पण त्यालाही न जुमानता आपण रक्षमा रक्षाताईंना, स्मिताताईंना या ठिकाणी आमच्या दोघी भगिनींना, या मुलींना आम्ही तीन तीन लाख मतांनी या ठिकाणी निवडून दिलं. आणि म्हणून सगळ्यात आधी तुमचे आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो, सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि म्हणून हा बालेकिल्ला आहे जळगाव जिल्हा, हा खऱ्या अर्थाने महायुतीचा आहे, हा युतीचा आहे. आणि मी तर तुमच्या सर्वांच्या साक्षीने वरती शब्द दिलेला आहे की यावेळेला अकराच्या अकरा जागा या जळगाव जिल्ह्यातल्या या आम्ही महायुतीला निवडून देऊ. मग कोणी त्या ठिकाणी अनिल पाटील आहेत, ते घड्याळावर आहेत, बाकी उमेदवार आमचे त्या ठिकाणी धनुष्यबाणावर आहेत, आम्ही उमेदवार त्या ठिकाणी चार पाच जण आम्ही कमळाच्या फुलावर आहे. पण निश्चित तुमच्या साक्षीने, तुमच्या संमतीने मी पुन्हा अमितभाईंना सांगणार आहे की जळगाव जिल्हा तर महाराष्ट्रातून एक नंबरचा जिल्हा कुठला असेल तर तो जळगाव जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल. शंभर टक्के निकाल देणारा जिल्हा हा एकच असेल महाराष्ट्रात आणि तो जळगाव असेल. आणि म्हणून आपल्याला आजपासून प्रयत्न करायचे आहेत, अथक प्रयत्न करायचे आहेत, आपल्याला रात्रंदिवस एक करायचं आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये आपलं सरकार आलं, तसं पाच वर्षापूर्वीच आपलं सरकार आलं होतं, पण उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये काळंबोरं आलं, त्यांनी आपली साथ सोडली, त्यांना लोभ झाला खासदारकीचा, आपल्या मुख्यमंत्री पदाचा, खुर्चीचा, आणि त्यांनी आपली साथ सोडून काँग्रेसची साथ पकडली, पवार साहेबांची साथ पकडली. त्यांनी आपल्या मूळ उद्देशापासून ते भरकटले, बाळासाहेबांच्या विचारापासून ते भरकटले आणि आज त्यांची अवस्था काय आपण त्या ठिकाणी बघतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आता यावेळेला आपण सगळेजण एकत्रित होऊन, संघटित होऊन आपल्याला ही निवडणूक लढायची आहे. अडीच वर्षाचा कार्यकाळ आपल्याला मिळाला, शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री झालेत, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत, दादानंतर आपल्याला येऊन मिळालेत. पण या अडीच वर्षामध्ये गरीब कल्याणाच्या ज्या योजना झाल्या मित्रो, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये देशामध्ये अशी योजना कधी झालेल्या नव्हत्या, कधी झाल्या नव्हत्या. गरिबी हटावचा नारा दिला गेला, इंदिराजींनी खूप बोलल्यात, खूप भाषणं केलेत, पण गरिबी हटली नाही, कुठलीही उपाययोजना त्यावर केली नाही, गरिबाला लाभ होईल, वैयक्तिक लाभ होईल अशी कुठली योजना त्यांनी आणली नाही. पण या अडीच वर्षामध्ये आपले माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी ज्या योजना आणल्या, आपले मुख्यमंत्री, आमचं सरकार, आम्ही ज्या योजना आणल्या त्या खऱ्या अर्थाने कल्याणकारी योजना आहेत, गरिबाचं कल्याण करणाऱ्या योजना आहेत. मोदीजी दहा वर्षापूर्वी पंतप्रधान झालेत, प्रत्येक आमच्या माता भगिनीच्या चूल फुकत होत्या, धूर पोटात घेत होत्या, छातीत घेत होत्या, आजारी पडत होत्या, टीबीने आजारी व्हायच्या, हे सगळं दूर केलं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गॅस पोहोचवला, प्रत्येकाच्या घरामध्ये गॅस दिला. सिलेंडर महाग आहे, सिलेंडर महाग आहे म्हणून विरोधक ओरडत होते, आपल्या सरकारने आता तीन सिलेंडर मोफत त्या ठिकाणी दिलेले आहेत. पण गरिबाला धान्य मिळालं पाहिजे, कोणी उपाशी राहता कामा नये. आणि म्हणून कोरोनाच्या काळामध्ये अपवादात्मक परिस्थितीमध्ये आपण ते माफ केलेलं होतं, मोफत धान्य दिलेलं होतं. पण ती योजना गेले पुढचे दहा वर्ष सुद्धा आता मोदीजींनी कंटिन्यू केलेली आहे. आणि म्हणून गरीब वर्ग जो आहे, मजूर माणूस जो आहे, त्याला आता मोफत धान्य हे दर महिन्याला त्या ठिकाणी दिलं जात आहे. प्रत्येकाच्या घरी नळाने पाणी. मोदीजींनी सांगितलं तर एकही देशात माणूस राहता कामा नये की त्याला घर नाही आहे, हक्काचं घर नाही आहे, कोणीतरी परकाट्यावर भरून करतोय, तुरकाट्यावर भरून घर करतोय, वरती प्लास्टिकचं आच्छादन करतोय, कागद टाकतोय, थंडीमध्ये, पावसात, उन्हाळ्यामध्ये बिचारा कसा तरी त्या ठिकाणी त्याच्या मुलांना आमची माऊली घेऊन जगते. असं होता कामा नये. प्रत्येकाला हक्काचं घर असलं पाहिजे. आणि त्यासाठी एक अभिनव योजना मोदींनी काढली आणि आपल्या राज्यामध्ये अडीच वर्षामध्ये दहा लाख घरं मी ठिकाणी बांधलेत, माझ्या खात्याकडून बांधलेत, ग्रामविकास खात्याकडून बांधलेत, मोदीजींच्या सूचनेवरून बांधलेत. आणि म्हणून अशा अनेक योजना आहेत. महिलांसाठी त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी तर आम्ही बचत गटाच्या माध्यमातून किती पैसे दिलेत? मीच त्या खात्यामध्ये सोळा हजार कोटी रुपये कर्ज बचत खात्यात म्हणजे म्हणजे बचत गटाच्या महिलांना, आमच्या भगिनींना आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. रिव्हॉल्विंग फंड पंधरा हजार होता, तीस हजार त्या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी मुलींसाठी आता आम्ही शिक्षण मोफत केलेलं आहे. कोणाला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, सी ए व्हायचं आहे, नर्स व्हायचं आहे, जे वरचं शिक्षण आहे अकरावी नंतरचं, बारावी नंतरचं, ते सगळं आता मोफत देण्यात येणार आहे. तुम्ही मुंबईला जा, पुण्याला जा, नाशिकला जा, आमची गरिबाची मुलगी ही हुशार आहे, चांगले मार्क मिळत आहेत, पण पैशाअभावी ती शिकू शकत नाही आणि म्हणून तिच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी आता सरकारने घेतलेली आहे. मित्र, एवढ्या गरिबाचा विचार करणार सरकार हे पहिल्यांदा या राज्यामध्ये आणि या देशामध्ये या ठिकाणी आलेलं आहे, पहिल्यांदा आलेलं आहे. महिलांसाठी तर महिलांसाठी आम्हाला अर्ध तिकीट, एस टीमध्ये कुठेही जा, कुठेही बघा आपण रस्त्याने एस टी चाललेली आहे, बारा खिडक्या आहेत, बारा खिडक्यापैकी दहा खिडक्यामध्ये आमच्या भगिनीच दिसतात, महिलाच दिसतात. आता माणसाचा प्रवास बंद झालेला आहे, कमी झालेला आहे आमचा प्रवास. कोणी आजारी पडलंय, तालुक्यावर जायचंय, जिल्ह्यावर जायचंय, आम्हीच म्हणतो जा तूच चालले जा. लग्न आहे, आम्ही घरी थांबतो, तूच चालले जा. साखरपुडा आहे, आम्ही मी थांबतो ना घरी, पोरं सांभाळ, तूच चालले जा. मरण धरण आहे, तूच जा दारावर बसायला. अरे मग का झालंय? पूर्वी महिलांना मी घराच्या बाहेर निघू देत नव्हतो, तुझं काय काम आहे, बैस इथे घरात, मी जाऊन येतो. पण आता तू जाय, मी घरात बसतो. उलटी परिस्थिती झालेली आहे. हे का झालं? ते एस टीच्या अर्ध्या तिकिटामुळे झालेलं आहे. तिथे शंभर रुपये लागतायत, तिथे पन्नास रुपयामध्ये काम महिलांचं होतं, आमच्या भगिनीचं होतंय. आणि म्हणून एस टीमध्ये आम्ही अर्ध तिकीट महिलांना त्या ठिकाणी दिलं. सगळ्यात महत्त्वाची योजना महिलांसाठी आम्ही आणली पंधराशे रुपयाची. आता लग्नाला नुसतं जाऊ नको, अर्ध तिकीटही काढ, आहेर असेल शंभर दोनशे रुपये, त्या पंधराशे रुपयातच करून टाक, म्हणजे आमची जबाबदारीतून आम्ही मुक्त झालेलो आहोत, सगळ्या जबाबदारीतून आम्ही मुक्त झालेलो आहोत. आणि म्हणून महिला सक्षम झाल्या पाहिजेत.
त्यांचं बळकटीकरण झालं पाहिजे, ते आपल्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत, हा मोदीजींचा मूळ विचार आहे. आणि म्हणून त्यांना प्राधान्य देण्याचं काम या ठिकाणी आपलं केंद्र सरकार करत आहे, आपलं राज्य सरकार करत आहे. अशा अनेक योजना महिलांसाठी आणल्या आहेत, मुलींसाठी आणल्या आहेत, विद्यार्थ्यांसाठी आणलेल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी आणलेल्या आहेत. साडेसात वाजतापर्यंत जातं वीज बिल आपल्याला संपूर्ण माफ झालेलं आहे. सोलर पंप आलेले आहेत. सकाळी सहा वाजता बटन दाबा, संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपला पंप त्या ठिकाणी चालू राहतोय. रात्री बारी धरायची ना गरज नाही तुम्हाला. इतक्या चांगल्या योजना. शेतकऱ्यांना एक हजार रुपये महिन्याला, अल्पभूधारक शेतकऱ्याला बारा हजार रुपये वर्षाला मिळत आहेत, अठरा हजार रुपये आमच्या भगिनींना मिळत आहेत. किती योजना आहेत. नुसतं गॅस मोफत नाही, सिलेंडर नाही, पाणी नाही, घर नाही, तर त्याला लागणारं जे धान्य आहे ते मोफत, त्याच्याबरोबर त्यात तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे ते भांडेसुद्धा तुम्हाला मोफत सरकारने दिलेत. पंधरा सोळा हजार रुपयाचा एक एक बॉक्स भांड्याचा, त्याच्यामध्ये मग काय सगळे ताटं आहेत, वाट्या आहेत, सरोटा आहे, तवा आहे, चमचे पण आहेत, सगळंच आहे त्याच्यामध्ये, कुकर आहे. अतिशय उत्तम दर्जाचं साहित्य तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जात आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने गरिबाचं कल्याण करणारं सरकार, गरिबाची काळजी घेणारं सरकार या राज्यामध्ये आता आलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला पुन्हा केंद्रामध्ये आपलं सरकार आहे आणि राज्यामध्ये पुन्हा आपलं सरकार आपल्याला आणायचं आहे. या गरीब कल्याणाच्या योजना आपल्याला पुढे न्यायच्या आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी संकल्प करायचा आहे की येणाऱ्या वीस तारखेला आपले सर्व उमेदवार आहेत, कोणी कमळावर आहे, कोणी घड्याळावर आहे, कोणी धनुष्यबाणावर आहे, त्यांना आपण सर्वांनी निवडून द्यावं अशी विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो.